राज्य सरकारचं शिष्टमंडळ अंतरवाली सराटीत जरांगे यांच्या भेटीला. शिष्टमंडळात भाजपचे आमदार राजाभाऊ राऊत, आमदार राणा जगजितसिंग पाटील, आमदार नारायण कुचे आणि शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांचा समावेश. जरांगे आणि शिष्टमंडळात चर्चा सुरू. जरांगे यांच्या इशाऱ्यानंतर सरकारचं शिष्टमंडळ अंतरवालीत दाखल. Jalna जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथील राज्य सरकारचं शिष्टमंडळ आज दिनांक 3 शनिवारी रोजी 1 वाजेच्या सुमारास मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी अंतरवाली सराटीत दाखल झालंय. 288 जागांवर उमेदवार पाडायचे की उभे करायचे याचा निर्णय घेणार असल्याचा इशारा जरांगे यांनी दिला होता. आज सरकारचं शिष्टमंडळ जरांगे यांच्या भेटीला अंतरवाली सराटीत दाखल झालंय. शिष्टमंडळात भाजपचे आमदार राजाभाऊ राऊत, आमदार राणा जगजितसिंह पाटील, आमदार नारायण कुचे आणि शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांचा समावेश आहे. अंतरवाली सराटीचे सरपंच यांच्या घरी जरांगे यांची भेट झाली असून शिष्टमंडळ आणि जरांगे यांच्यात चर्चा सुरू आहे.
व्यवसाय शेती आहे, माझा पण व्यवसाय शेती आहे. पण मी मराठाच राहिलो. आमच्या यांचं नातं बी आहे. फक्त ते कुणबी आहेत आणि मी मराठा आहे. काय निकष लावला सरकारनं की मी कुणबी नाही म्हणून? आणि मग यांना काय निकष लावला की हे कुणबी आहेत म्हणून? हे गरीब आहेत तर मी गरीब आहे. यांच्याकडे शेती तर माझ्याकडे शेती आहे. हे सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागास तर मी पण आहे.
ठीक आहे, ठीक आहे, विचारा.
श्रीमंतीवर आरक्षण असेल तर ते सांगा. मी श्रीमंत आहे म्हणून मला दिलं नाही असं आहे का काही? तसं सांगा. म्हणजे आता ही बार बार 10-11 महिन्यापासून हीच चर्चा आहे, पुन्हा तिथूनच सुरुवात झाली.
नाही, बरोबर बरोबर आहे.
बरोबर आहे ना, हीच चर्चा होती ना? काय बदल आहे त्याच्यात? म्हणजे मुद्दा बघ, हे बघा, तुम्ही आलात तिकडून म्हणून बी हाला हा नाही बोलायचं. आज तरी प्रखर बोलायला लागेल. म्हणजे आमचं चूक असेल तर तुम्ही चूकच म्हणा ना, तर पुन्हा
तेव्हापासून लागतं ही वस्तुस्थिती आपण नाकारण्यात, जिथं निव्वळच मराठा आहे, एकदम क्लिअर कटच मराठा आहे, तिथं आपल्याला ओबीसीचे अर्थ लावताना थोडं कायदेशीर काय अडचणी आहेत का, असं सरकारचं मत आहे. आणि आपलं मत आहे की मराठा आणि कुणबी एकत्रच करा. आता नाही, आहे आपलं म्हणणं आहे दादा, पण आता सरकारचं पण काय मत आहे, मी माझं मत सांगतो की आता उद्या जी कोर्टात काय एखादी गोष्ट टिकणारच आहे ती करायला काहीच अडचण नाही, असं त्यांचं सरकारचं पण मत आहे.
एकच आहे असं म्हणणं आहे आमचं.
आता आम्ही काय प्राथमिक थोड्याफार आम्ही काय 100% चर्चा केली नाही, पण सुरुवातीचे जे काही चर्चे आहेत, जी जी कोर्टामध्ये टिकणार आहे की ज्याला उद्या काय प्रॉब्लेमच होणार नाही, अशा गोष्टी इझिली आपल्याला घेता येतील. आणि ज्या काही क्लिष्ट आहेत आणखीनही वकिलांमार्फत, तुमची वकिलाची एक टीम असेल किंवा सरकारची असेल, ह्या दोन्ही बाजूनं काही सकारात्मक चर्चा होऊन असं काही घटना घडाव्या असं आम्हाला पण वाटतंय.
आम्हालाही वाटतं, आम्हालाही वाटतं, तुम्हाला जे वाटतंय आता ते वकिलांची टीम पाहिजे.
चळवळीतला कार्यकर्ते म्हणून आम्हाला पण वाटतंय आणि तुम्हाला पण वाटतंय असं आम्ही हा.